Hi friends, welcome to My Dvija. काय म्हणताय, तुमचं बाळ तीन महिन्याचं होऊन गेलंय आणि आता तुम्ही विचार करताय की तीन महिने प्लस बाळाचं रुटीन, दिवस रात्र, बाळाचं फीडिंग, बाळाचं वजन वाढणं आणि बाळांनी काही माइलस्टोन्स, म्हणजे थोडक्यात काय, बाळ आता एका कुशीवर झालं पाहिजे का, नाही झालं तर काय करायचं, बाळाचं टारू भरलं पाहिजे का, बाळाला मसाज द्यायची का, बाळाला आंघोळ घालायची का, बाळाला घराबाहेर घेऊन जायचं का, हुश, किती सारे प्रश्न असतात तुम्हाला. तर तीन ते सहा महिन्याच्या बाळाचं रुटीन हे कसं असलं पाहिजे हे आपण डिटेलमध्ये ह्या पर्टिक्युलर व्हिडिओमध्ये जाणून घेणार. बाय the way, आपण मागचा एक व्हिडिओ केला होता ज्यातच आपण शून्य ते तीन महिन्याच्या बाळाचं अख्खं रुटीन डिस्कस केलं होतं. जर तुम्ही तो व्हिडिओ मिस केला असेल तर नक्कीच जाऊन बघा तो व्हिडिओ. त्या व्हिडिओची लिंक मी इथे शेअर करते, तर त्यांनी पण तुम्हाला खूप जास्त क्लॅरिटी मिळेल की एक्झॅक्टली बाळाचं रुटीन कसं असलं पाहिजे. आता तीन महिने प्लस बाळ, सर्वात महत्त्वाची गोष्ट is circadian cycle. Circadian cycle म्हणजे सूर्योदय झाला म्हणजे सूर्य उगवला की उठायचं आणि दिवसाची सुरुवात करायची. सूर्य मावळला म्हणजे सूर्यास्त झाला की थांबायचं आणि झोपायची तयारी करायची. हे जे आपल्या डोक्याला कळतं, हे आपल्या सगळ्यांच्या डोक्याला कळणं वयाच्या तीन महिन्यानंतर चालू होतं. सो पहिले तीन महिने म्हणजे आयुष्यातले पहिले शंभर दिवस. आता आपण त्याच्या नंतरच्या शंभर दिवसांबद्दल बोलतोय. आयडियली तुमचं बाळ जेव्हा तीन महिन्याचं होतं तेव्हा बाळाला दिवस म्हणजे दिवसा खेळायचं, लोक येतात, मज्जा मस्ती करायची हे कळतं. आणि रात्रीची वेळ म्हणजे रात्रीची वेळ, रात्रीच्या वेळेत झोपायचं असतं, अंधार असतो, तेव्हा शांतता असते, हे सगळं पण बाळाला कळतं. ऑब्व्हियसली याच्यासाठी तुम्हाला थोडेसे कष्ट घ्यावे लागतात. दिवसाचं एक स्पेसिफिक रुटीन ठेवायचं, दिवसा खेळवायचं, दिवसा ॲक्टिव्हिटी करायच्या आणि रात्रीच्या वेळेस काही ॲक्टिव्हिटी करायच्या नाही, पूर्ण अंधार ठेवायचा, बाळाला झोपायचं. सो हे जे बॅलन्स ऑफ रुटीन आपण म्हणतो की दिवस कसा असला पाहिजे आणि रात्र कशी असली पाहिजे, हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. मग हे जर तुम्हाला कळलं तर तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट कळायला सुरुवात होईल, तुमचं पिल्लू रात्री जास्त झोपायला लागेल. आता तीन महिन्यानंतर जर तुमच्या बाळाचं वजन हे व्यवस्थित वाढतं, व्यवस्थित वाढतंय म्हणजे काय, कोणाला विचारू नका की तीन महिन्याच्या बाळाचं वजन किती पाहिजे. तीन महिन्याचं बाळ म्हणजे एक्झॅक्टली बारा आठवड्याचं बाळ असतं. पहिला आठवडा आपण मोजत नाही, म्हणजे तुमचं बाळ हे अकरा आठवड्याचं आहे. दर आठवड्याला दीडशे ग्रॅम वजन वाढलं पाहिजे. आता चेक करा, दर आठवड्यात दीडशे ग्रॅमच्या हिशोबाने गेल्या अकरा आठवड्यात बाळाचं वजन हे व्यवस्थित वाढलंय का? जर तुमचं उत्तर यस आहे की हो बाळाचं वजन हे व्यवस्थित वाढलंय, सॉर्टेड आहे, तुम्ही काही काळजी करू नका. की एखाद्याचं बाळ जर तीन किलोचं जन्माला आलंय तर त्या बाळाचं वेट गेन आणि तुमचं बाळाचं अडीच किलोचं जन्माला आलंय त्या बाळाचं वेट गेन ह्याच्यात जमीन आसमानाचा फरक होऊ शकतो आणि तुम्ही त्याच्यात कोणत्याही प्रकारची तुलना करू शकत नाही. म्हणून कोणालाही विचारण्यात काही तथ्यमथ्य नाही की तुझं बाळाचं वजन किती आणि माझ्या बाळाचं वजन किती.
सिम्प्लिफाईड फॅक्ट आहे इथं की तुमच्या बाळाचं वजन आठवड्याला दीडशे ग्रामच्या हिशोबाने वाढलं असलं पाहिजे. आता एकदा तीन महिने झाले की सगळ्या गोष्टी स्टेबल होतात. फीडिंग पॅटर्न स्टेबल होतो. जर तुमचं पिल्लू फॉर्म्युला पित असेल तर फॉर्म्युला स्टेबल होतो. कुठेतरी घरचे तुम्हाला इथे पुश करू शकतात की आता तर बाळ मोठं झालं, आता आपण गाईचं दूध सुरू केलं पाहिजे. काही लोकांच्या घरात अतिशय पुश दिला जातो. चुकून माकून उन्हाळा असेल तर हा तर पुश वेगळ्याच लेवलला जातो की बाळाला तुम्ही कंपल्सरी बेसिसवरती पाणी म्हणजे नॉर्मल पाण्यात वावडिंग टाकून किंवा पाणी गरम करून गार करून हे बाळाला दिलंच पाहिजे. बाळाचा घसा मोकळा होतो, बाळाला तहान लागते, बाळाच्या घशात ड्रायनेस क्रिएट होतो आणि या सगळ्यासाठी बाळाला दिलंच गेलं पाहिजे. असं काही करायचं नाही. बाळाला आईचं दूध किंवा फॉर्म्युला मिल्क तुम्ही जे काही देताय द्या. कोणत्याही प्राण्याचं दूध बाळाला देता कामा नये, कारण बाळ तीन महिन्याचं झालंय, त्याची गरज नाही आणि हे चुकूनही करायचं नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट, because तुमच्या बाळाचं फीडिंग पॅटर्न एक सेट आहे, तर आत्ता तुम्ही जाऊन सडनली विचार करू नका की माझा दूध आहे का, माझं दूध कमी तर नाही पडणार ना, आता बाळ मोठं झालंय, आता बाळाची गरज अगदीच वाढली असणार आहे. इनफॅक्ट तीन महिन्यानंतर तुम्हाला जाणवेल की तुमचे ब्रेस्ट लीक होत नाही आहेत, ब्रेस्ट हेवी नाही होत आहेत, ब्रेस्ट एकदम सॉफ्टी सॉफ्टी म्हणजे त्याला काही तारतम्य आकार वकार काहीच नाही आहे, कडक होत नाही. तर तुम्हाला डाऊट वाटायला लागतो की अगदी छातीत काहीच नाही आहे असं वाटतं. नॉर्मल. कारण तीन महिन्यानंतर तुमचं ब्रेन आणि ब्रेस्टचं कोऑर्डिनेशन इतकं छान झालेलं असतं की चुकूनही उगीच unnecessary engorgement, unnecessary breast leak असं काही होणार नाही. आणि तुमचं ब्रेस्ट फिडिंगची जर्नी अतिशय व्यवस्थित सेटल्ड असणार आहे आणि बाळ त्या जर्नीला व्यवस्थितपणे एन्जॉय पण करू शकणार आहे. म्हणून त्याच्यात कोणत्याही प्रकारचे एक्स्ट्रा कष्ट करायचे नाहीत. दाबून दाबून चेक करत बसायचं नाही, दूध येतंय का नाही येतंय, दूध येत नसेल तर मी काय करायचं, काही करायचं. अगदी छान रुटीन चाललेलं आहे. बाळाला यायचं, लावायचं, बाळ पितंय, बाळ झोपतंय, दिवसातून दोन तीन तास थोडंफार क्रँकी होतंय, क्लस्टर फिडिंग करतोय, नॉर्मल. म्हणून ह्याच्यात कोणत्याही प्रकारचे कष्ट करायचे नाहीत. तिसरी महत्त्वाची गोष्ट, युजली तीन महिन्याच्या आसपास तुमचं बाळ थोडंसं आय कॉन्टॅक्ट करायला लागतं. म्हणजे लाल रंग असा समोरून गेला की तुमचं बाळ भुवई हलवतं. एखाद्याने जवळून जर तुमच्या बाळाला आवाज दिला तर तुमचं बाळ तोंड फिरवतं. थोडंसं डुलत डुलत नको होईना, पण बाळाची मान आता स्टेबल होते. सो तीन महिन्याच्या पुढे तुम्ही बाळाला उभं कडेवर अगदी आरामात घेऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. तीन महिन्यानंतर तुम्हाला कित्येकही वेळा जाणेल की ढेकर. सो बाळ युजली तीन महिन्यानंतर ढेकर जास्त देत नाही. इनफॅक्ट बाळ खेळण्यात इतकं बिझी असतं की तुम्हाला जाणवेल तुम्ही ब्रेस्ट फिडिंगला बाळाला घेतलंय आणि कोणीतरी अजून तुम्हाला आवाज दिलाय, तुम्ही नंतर बघाल तुमचं बाळ त्याच्या आधी बघेल. कारण बाळाला बोलता इंटरेस्ट असतो, सगळ्या गोष्टीमध्ये उचापत्या करायच्या, सगळ्या गोष्टी समजून घ्यायच्या, सगळ्या गोष्टींना बघायचं, शिकायचं, इकडे तिकडे बघायचं, सगळं तुमचं बाळ करतं. So it's normal part of progress, म्हणून त्याची काही टेन्शन घ्यायची नाही.
चौथा महत्त्वाचा बदल, तुमच्या बाळाचा वेट गेनचा स्पीड आता कमी होतो. म्हणजे काय, आता तर तू म्हणली दीडशे ग्रॅम दर आठवडा व्हायला पाहिजे, व्हायला पाहिजे दीडशे ग्रॅम दर आठवडा, पण तीन महिन्यानंतर तुम्ही युजली बाळाला घेऊन बाहेर जाता, पार्टीज, बर्थडे पार्टीज, घराबाहेर पण, आणि हे केलं पण पाहिजे, पिलूच्या इम्युनिटीसाठी पण हे महत्त्वाचं असतं. पण या सगळ्या चक्करमध्ये कधी सर्दी झाली, खोकला झाला, ताप आला तर सडनली दोनशे तीनशे ग्रॅम उतरून जाईल, कधी वाढेल. तर आता जे आठवड्याला वेट गेन होतं ते आयडियली एकशे दहा ते एकशे तीस ग्रॅमच्या मध्ये होतं, म्हणून थोडंसं वेट गेन का स्पीड कमी होणार आहे. म्हणजे म्हणजे महिन्याभरात जर तुम्ही कॅल्क्युलेट केलं तर दर आठवड्याला जवळजवळ वीस ते चाळीस ग्रॅम वजन कमी वाढतंय. म्हणजे महिन्याभरचं तुम्ही बघितलं तर जवळजवळ दीडशे ग्रॅम वजन कमी वाढतंय. So this is normal. पाचवी महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला जाणवेल बाळाची झोप एकदमच कमी झाली, हे नॉर्मल आहे. म्हणजे इनफॅक्ट तुम्हाला जाणवेल की रात्री माझं बाळ छान झोपतो, दिवसा बिलकुलच झोपत नाही. आणि जर तुम्ही दिवसा जबरदस्ती झोपवायचा प्रयत्न केला तर तुम्हाला जाणवेल की रात्रीची झोपच होत नाही. म्हणून दिवसा किती वेळ झोपवलं पाहिजे आणि रात्री किती वेळ झोपवलं पाहिजे, तर तीन ते सहा महिन्याचं जे बाळ आहे त्याला तुम्ही अख्ख्या दिवसातून दोन ते तीन वेळा झोपवू शकता. म्हणजे दोन ते तीन डुलक्यांपर्यंत अलाउड आहे. ही डुलकी अर्ध्या तासाची, पाऊण तासाची, दीड तासाची असू शकते. आणि रात्रीच्या वेळेस म्हणजे रात्रीच्या वेळेस किती वेळानंतर उठवून दूध पाजायचं तर उठवायचं नाही. एकदा तुमच्या बाळाचं वेट गेन नॉर्मल असेल तर बाळाला रात्री उठवून आता दूध पाजायचं नाही, आता ती काळवे राहिलेली नाही. जर तुमचं बाळ चार तास, सहा तास, आठ तास पण विदाऊट फीड राहत असेल तरी उठून उठून दूध पाजायचं नाही. पण माझं बाळ जर आठ तास झोपलं तर माझं तर मिल्क सप्लाय कमी होऊन जाईल, हे खरं आहे का? हो खरं आहे. मग बाळाला दूध कसं पुरणार? तुम्ही ज्या टायमिंगला दूध पाजत नाही आहे त्या टायमिंगचा मिल्क सप्लाय कमी होतो, that is normal. तसंही आपल्याला त्या टायमिंगला दूध नको आहे. It is very intelligent and wise decision. तीन ते सहा महिन्याच्या बाळाला जेवण, वरचं जेवण किंवा सॉलिड फूड, भाकरी, चपाती हे द्यायचं का? हो आणि नाही. जर तुम्ही जॉब वर्किंग I असाल आणि से तुम्ही सहाव्या महिन्यातच जॉब चालू करताय तर तुम्हाला पाचव्या महिन्याच्या शेवटी म्हणजे सहावा लागला की सॉलिड फूड इंट्रोडक्शन करायचं आहे. आणि जर तुम्ही होम वर्क फ्रॉम होम असेल किंवा घरी असाल आणि तुम्हाला ब्रेस्ट फिडिंग देणं शक्य आहे आणि तुमचं बाळ एक्सक्लुझिव्हली ब्रेस्ट फीडेड आहे तर मग तुम्हाला बाळाला सहावा महिना संपल्यानंतर मग सॉलिड फूड इंट्रोडक्शन करायचं. जर तुम्हाला माझ्याकडून शिकायचं असेल की बाळाला कधी द्यायचं, काय द्यायचं, कोणत्या कॉम्बिनेशनमध्ये द्यायचं, खाल्लं नाही तर काय करायचं, आमचा माइंडसेट काय असला पाहिजे, हे सगळं तुम्हाला एक वंडरफुल कोर्समध्ये मिळेल ज्याचं नाव आहे Weaning and B L W, a peaceful solid food introduction. हिंदीमध्ये कोर्स आहे, तर तुम्ही W W W dot My Dvija dot कॉमवरती जाऊन कोर्सेसच्या सेक्शनमध्ये, रेकॉर्डेड ऑनलाईन सेक्शनमध्ये तुम्हाला विनिंग बी एल डब्ल्यूचा कोर्स मिळू शकतो. शेवटची आणि अतिशय महत्त्वाची गोष्ट, बाळाची आंघोळ, मसाज आणि Activities. बाळाची आंघोळ आणि सूर्यात सनबाथ घेणं ही अतिशय महत्त्वाची ॲक्टिव्हिटी हे बाळांनी केलीच पाहिजे. नाही फॉरेनमध्ये कोणी करत नाही. तुम्ही ज्या देशात राहता त्या देशाचे नॉर्म्स फॉलो करा. प्रत्येक ठिकाणी येणारा घाम, येणारं पल्युशन, हे जे काही आपल्या अवतीभोवती चाललंय सगळं वेगवेगळं आहे.
म्हणून प्लीज आंघोळ घाला बाळाला, काही प्रॉब्लेम नाही. मसाज करणं जर तुम्हाला शक्य असेल तर आयडियली तीन ते सहा महिन्याच्या फेजमध्ये पण मसाज केला गेला पाहिजे. याने डायजेशन सुधारतं, कॉलिक कमी होतं, बाळाची अपब्रिंगिंग आणि ग्रोथ अतिशय चांगली होते, हाडांची वाढ चांगली होते, हाईट खूप चांगली वाढते. So it's very very positive. त्याच्याचबरोबर बाळाला टमी टाईम जास्त द्यायची गरज असते. आता आई पण थोडी बिंदास्त होते, आई तेवढं पथ्यकर जेवण जेवत नाही, त्याच्यामुळे बाळाला कॉलिक होणं, स्टमक पेन होणं, पोट फुगणं हे अतिशय कॉमनली बघितलं गेले. म्हणून त्या गोष्टीसाठी पण टेन्शन आणू नका. बाळाला जे होतं तसा त्रास होतो, it's absolutely okay, बाळाला होतं, म्हणून त्याचा काही जास्त विचार करू नका, ते होत राहणार. म्हणजे बाळाची इम्युनिटी सगळंच सगळंच थोडंफार अपडाऊन अपडाऊन होणं हे अतिशय नॉर्मल आहे. बट रिमेंबर वन थिंग, जर तुम्ही पाचव्या महिन्यापासून सॉलिड फूड इंट्रोडक्शन करणार असाल तर ते थोडे दिवस प्युरी देऊन असं नाही व्हायला पाहिजे की तुम्ही सहा महिना पूर्ण झाले आणि सातवा महिना पण लागला तरी पण प्युरीज फूड देता. हे स्ट्रिक्ट नो आहे. म्हणून मी सांगितलं की पाहिजे असेल तर विनिंग बी एल डब्ल्यूचा कोर्स घ्या, पण राईट न्यूट्रिशन राईट वेमध्ये कसं ऑफर करायचं हे तुम्हाला कळलंच पाहिजे. नेक्स्ट महत्त्वाची गोष्ट की तुमच्या बाळाला आंघोळीनंतर झोपवणं किंवा इतके तास बाळाने झोपणं हे नेसेसरी आहे का? तीन ते सहा महिन्याची बाळं आयडियली तेवढे झोपत नाही आणि त्यांनी झोपूही नाही, कारण तीन महिन्याच्या आधी बाळाचं आयुष्य काय असतं, सुसू पॉटी ब्रेस्ट फिडिंग. आणि तीन महिन्यानंतर ॲक्च्युली बाळाला कळतं की आयुष्यात किती काय काय करायला, मम्मीचा आवाज आहे, आजी आजोबांचा आवाज आहे, मी त्यांच्याबरोबर इंटरॅक्ट करू शकतो, खेळू शकतो. तर खूप सारा social play, cognitive play, brain developmental play हे सगळे बाळाच्या रुटीन आयुष्यात आलेच पाहिजे आणि याचं तुम्हाला खूप जास्त मदत होते. ते या सगळ्या गोष्टी कॉम्बिनेशनमध्ये लक्षात ठेवा की बाळाने किती खाल्लं पाहिजे, वजन कसं वाढलं पाहिजे. बाळाला घेऊन तुम्ही बाहेर कधीपासून जाऊ शकता, तीन ते सहा महिने is a brilliant phase. In fact तुम्ही ट्रिप पण प्लॅन करू शकता बाळाला घेऊन. ट्रेनमध्ये जायचं आहे, फ्लाईटमध्ये जायचं आहे, बसमध्ये जायचं आहे, रिक्षामध्ये जायचं आहे, कारमध्ये जायचं आहे, टू व्हीलरवर जायचं आहे, सगळं अलाउड. बाळाला आजारी पडलं तर काय करायचं? बाळाला आजारी पडलं तर दोन दिवस होम रेमेडी करू शकता. ताप असेल, सिव्हिअर लूज मोशन्स असेल तर होम रेमेडीज करायच्या नाहीत, त्यांना डॉक्टरकडे घेऊन जायचं. बेसिक थोडीफार सर्दी खोकला असं बेसिक कंजेशन असेल तर तुम्ही घरी एखादा दिवस ट्रीट करू शकता. नाही बरं वाटलं तर मग डॉक्टरकडे घेऊन जा. सो या त्या सगळ्या गोष्टी ज्या तुम्हाला माहिती पाहिजे जर तुमचं बाळ तीन महिने ते सहा महिन्याच्या मध्ये असेल. Thank you so much all of you he particular series बघण्यासाठी. खूप मजा येते तुमच्याबरोबर गप्पा मारायला. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बोलूयात सिक्स टू नाईन मंथ्सच्या बाळाचं रुटीन आहे कसं असतं. Thank you, have a great time, bye bye.